नमस्कार श्रोते हो, मी प्रसाद गंधे आपल्या Adhyatmavar Bolu Kahi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि नमस्कार करतो. आजच्या भागात आपण नुकतंच गणेशोत्सव झाला आहे, आपल्या लाडक्या गणरायाचं विघ्नहर्त्याचं विसर्जन झालं. आपण विसर्जन हा शब्द वापरतो, पण विसर्जन हे बाप्पाच होत नसतं, तर आपल्या त्यानिमित्ताने आपल्या मनातील अहंकार आणि ज्या काही द्वेषभावना आहेत त्यांचं विसर्जन करावं आणि बाप्पा हा कायम आपल्याबरोबर आहे आणि सर्व काही विघ्न हरण्यासाठी बाप्पाच आपल्याला कायम आशीर्वाद लाभोत ही आपण बाप्पाच्या चरणी प्रार्थना करू. गणपती बाप्पा मोरया. आणि आजपासून भाद्रपद कृष्णपक्ष म्हणजेच वद्यपक्ष, ज्याला आपण वेगवेगळ्या बोलीभाषेमध्ये कोणी पितृपक्ष म्हणतं, कोणी पितृपंधरवडा म्हणतं, कोणी पक्षमास म्हणतं, कोणी महालय म्हणतं, त्याबद्दल आपण थोडी माहिती घेणार आहोत. शंका समाधान या सदराखाली काही माहिती घेणार आहोत. बऱ्याच जणांचे फोन येतात, गुरुजी काही गोष्टींबद्दल मार्गदर्शन करा, तर त्यामुळे हा एक थोडा छोटासा प्रयत्न आहे, त्याच्यामुळे आपल्या शंकाचं निरसन व्हावं अशी मी अपेक्षा ठेवतो. तसं तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. त्यामध्ये पितृअष्टक आहे. या पितृअष्टकाचा पितृपक्षामध्ये, पितृपंधरवाड्यामध्ये, या पक्षमासामध्ये किंवा पित्तरपाठ जे म्हणतात, असे वेगवेगळे आपापल्या बोलीचालीनुसार, बोलीभाषेनुसार वेगवेगळे नावं आहेत. या 15 दिवसामध्ये त्या पितृ अष्टकाचा 8 कडवे आहेत. त्याचा रोज दक्षिणेकडे तोंड करून पितरांचे स्मरण करून जर त्याचा आपण पाठ केला तर नक्कीच त्यातनं काही ना काहीतरी आपल्याला फलित होईल. यासाठी आपल्याला श्रद्धा ही महत्त्वाची आहे. आपण श्राद्ध करतो तर श्राद्ध याचा शब्दाची फोड म्हणजे काय? श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध, असं आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये श्राद्ध या शब्दाची व्याख्या दिलेली आहे. भगवंत गरुड पुराणामध्ये सुद्धा सांगतात की श्राद्ध हे श्रद्धेने झालं तर ठीक आहे, त्याचा दिखावा करून किंवा बाऊ करून काही उपयोग नाही. तुम्ही थोडंच करा पण मनाने करा आणि श्रद्धेने करा. आणि या श्राद्ध पक्षामध्ये, पक्षमासामध्ये जर कोणाची परिस्थिती नाही आहे अशा वेळेला त्यांनी काय करावं, तर गरुड पुराणामध्ये भगवंत स्वतः सांगतात की मोकळ्या अशा रानामध्ये जाऊन दक्षिणेकडे असे हात वर करून आपल्या पितरांचं स्मरण करावं, पितरांची प्रार्थना करावी, त्यांना विनंती करावी की माझी परिस्थिती नाही किंवा मी ह्या गोष्टींसाठी हतबल आहे, तरीसुद्धा तुम्ही माझे पितर माझ्यावर संतुष्ट होत, अशी मनापासून प्रार्थना करावी. हा सगळा श्रद्धेचा भाग आहे. आपल्या श्रद्धेवर या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. त्याप्रमाणे आता आपण थोडक्यामध्ये शंका आणि समाधान बघू आणि मग पुढील आपल्या भागाकडे जाऊ. तरीसुद्धा तुम्हाला एक मी आठवण करून देतो की आपले हे जे व्हिडिओ आहेत ते जर आपल्याला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे नवीन ज्या ज्या काही गोष्टी आपल्या घडामोडी किंवा जे काही सदर अध्यात्मावर ज्या काही माहिती आपल्याला मिळतील त्याचं आपल्याला नोटिफिकेशन लगेच मिळेल. आपण पुढे जाऊ. शंका ही आहे की एक वर्ष व्हायच्या आत भरणी श्राद्ध करावं का?
तर त्याला मतमतांतर आहेत, तरीसुद्धा आपल्या शास्त्रामध्ये, सनातन धर्मामध्ये आणि आपल्या ग्रंथांमध्ये सगळीकडे उल्लेख आहे. त्यानुसार वर्ष होण्याआधी भरणी श्राद्ध हे केलं पाहिजे. काही ठिकाणी मतांतर आहे की वर्ष झाल्यानंतर करतात. आता ती आपली त्यांची परंपरा आहे किंवा जे आधीचे लोक सांगत आले आहेत त्याप्रमाणे ते वागतात. शास्त्रानुसार दोन्ही पण मतांतर आहेत. काही वेदवक्त्यांचं म्हणणं आहे भरणी श्राद्ध हे करावं. भरणी या नक्षत्राला फार महत्त्व आहे. त्यासाठी दिवस हा कुठला महत्त्वाचा नसून ज्या दिवशी भरणी हे नक्षत्र असतं त्या दिवशी भरणी श्राद्ध हे केलं जातं. आपल्या घरातली जे कोणी व्यक्ती निधन पावली आहे त्यांचा ह्या लोकातनं जो पुढे सध्या जे प्रेत योनीमध्ये आहेत, आपलं शास्त्र असं सांगतं की प्रेत योनीमध्ये असल्यामुळे एक वर्ष झाल्यानंतर वर्षश्राद्धाच्या वेळेला त्यांची पितृलोकाकडे गती होते. तोपर्यंत वर्षभर ते प्रेतयोनीमध्ये फिरत असतात आणि प्रेतयोनीतील त्यांची गती सुकर व्हावी, त्यांना अडचण येऊ नयेत, प्रवास चांगला सुखकर व्हावा, त्यासाठी हे भरणी श्राद्ध हे केलं जातं. तर आपापल्या पद्धतीनुसार सगळ्यांनी करावं. यावर्षी भरणी श्राद्ध हे 24 तारखेला शुक्रवारी आहे. तसेच काही ठिकाणी ही शंका विचारली जाते की महालय आम्ही करतो. महालय या शब्दाचा अर्थ महाआलय म्हणजेच महान जे काही आपले पितर आहेत त्यांचं आलय म्हणजे घर. तर महालय हा एक विधी आहे. हा एकमेव विधी असा आहे ज्याच्यामध्ये आपण आपल्या आईकडच्या माहेरच्यांना म्हणजे मामा, मावशी किंवा इतर जे आईच्या माहेरचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी आपण पाणी देऊ शकतो, पिंडदान करू शकतो. हे फक्त या एका विधीतच करू शकतो. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी महालय श्राद्ध हे देखील केलं जातं. महालय श्राद्ध हे कधी होतं किंवा पितृपक्ष हा कधी चालू होतो, तर आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हा जेव्हा कन्या राशीला जातो तेव्हापासून पितृपक्षाचा प्रारंभ होतो आणि कन्या आणि तूळ हे दोन जे आहेत महिने साधारणतः 1.75 ते 2 महिने होतात. तिथीचा क्षय होतो किंवा घट किंवा घट होतो किंवा वाढते तिथी, या परिमाणानुसार साधारणतः 2 महिन्याचा हा कालावधी महालयाचा असतो. कन्या आणि होतो यावर या 15 दिवसात जमणार नाही किंवा ज्यांना महालय करायचा आहे तर महालयासाठी हा मोठा अवधी आहे. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही करू शकता आणि आपल्या पितरांप्रती आपली सद्भावना व्यक्त करू शकतात, कारण त्यांच्यामुळेच आपण या जगात आलेलो आहोत आणि त्यांचं स्मरण हे केलं पाहिजे. त्या 15 दिवसामध्ये नक्कीच त्यांचं स्मरण करा. आपल्या घरातली कोणी एखादी व्यक्ती निधन पावली असेल आणि तुम्ही दरवर्षी जर महालय करत असाल तर ह्यावर्षीसुद्धा तुम्ही महालय करू शकता. जरी त्यांचं वर्ष आता झालेलं नसेल तरीसुद्धा तुम्ही महालय करू शकता. आणि याचा आधार आपल्या ग्रंथात सगळीकडे आहे. नुकतंच जे दातेंनी किंवा पूर्ण महाराष्ट्रातले जे काही पंडित आहेत त्यांनी एकत्र येऊन कालसुसंगत आचार धर्म म्हणून एक पुस्तक वजा छोटा ग्रंथ छापलेला आहे, ज्याच्यामध्ये आजच्या कलियुगानुसार आणि गतिमान जीवनानुसार कुठल्या गोष्टींना कुठपर्यंत स्थान द्यायचं किंवा कशा सांभाळल्या गेल्या पाहिजे, जुन्या चालीरीती आपल्या कशा सांभाळल्या गेल्या पाहिजे यावर त्यांनी बऱ्याच चांगल्या पद्धतीने उहापोह केलेला आहे आणि त्यातसुद्धा त्यांनी हा उल्लेख केलेला आहे.
ज्यानुसार जरी तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीचं निधन होऊन वर्ष झालेलं नसेल, वर्ष श्राद्ध झालेलं नसेल, तरीसुद्धा तुम्ही दरवर्षीप्रमाणे महालय हे करू शकता. तर आपण ते यापुढे पुढील ठिकाणी वळू. ह्या वर्षी आहे त्या दिवशी अमावस्या श्राद्ध आहे. ज्यांचा निधन अमावस्येला झालं आहे त्यांनी सर्व पितृला श्राद्ध करावे. त्याच पद्धतीने ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहीत नसेल अशा सगळ्या लोकांनीसुद्धा आपल्या आप्तस्वकीय ज्यांचं निधन झालं आहे त्यांच्याप्रती सर्व पितृलाच श्राद्ध करावं. आणि ज्यांचं निधन पौर्णिमेला झालं आहे मग त्यांचं काय करायचं? बऱ्याच जणांची शंका ही असते की आता काल पौर्णिमा झाली, परंतु काल आपला पितृपक्ष चालू झालेला नव्हता, पितृपंधरवडा चालू झालेला नव्हता, त्यामुळे पौर्णिमेला ज्या कोणाचं निधन झालेलं आहे त्यांचं श्राद्ध हे पौर्णिमा चतुर्थी, त्यानंतर सप्तमी, द्वादशी आणि अमावस्या या 4 दिवशी आपण ज्यांचं पौर्णिमेला निधन झालं आहे त्यांचं श्राद्ध आपण करू शकतो. या पद्धतीने श्रोते हो, मी आपल्याला या वर्षीचा तिथींचा खुलासा केला, पितृपक्षामधील तिथी कुठल्या आहेत त्यांचा खुलासा केला. आता आपण जे काही पितृ ऋणातनं मुक्त होण्यासाठी हे जे काही श्राद्ध करतो, बऱ्याच ठिकाणी ज्योतिषशास्त्रामध्ये असं दाखवलेलं आहे. आपण काही ठिकाणी गुरुजींकडे जातो किंवा आपल्याला असा अनुभव येतो की सर्व काही गोष्टी ठरत आहेत, काही कामं ठरतात. जसं आपल्याला बोलीभाषा म्हणते की हातातोंडाशी आलेला घास गेला, असं बऱ्याचदा होतं. बरेच जण म्हणतात गुरुजी सगळं काही ठरत आहे आणि ऐन वेळेलाच काहीतरी मोडा येतो, कुठेतरी मोडता घातला जातो, लग्न ठरत नाही, ठरता ठरता रद्द होऊन जातं, कुठल्या कामाचं कॉन्ट्रॅक्ट मिळता मिळता राहतं, व्यवहार होता होता राहतो. तर यामागे आपलं ज्योतिषशास्त्र सांगतं की हा पितृदोष आहे, पत्रिकेमध्ये पितृदोष असतो. तर त्यासाठी हे 15 दिवस जे आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. त्या 15 दिवसामध्ये आपण आपल्या पितरांच्या ऋणातनं मुक्त होऊ शकतो, त्यांचं स्मरण करू शकतो, त्यांच्या प्रित्यर्थ अन्नदान करू शकतो. या सगळ्या संकल्पना आपल्या सनातन धर्माने मांडून दिलेल्या आहेत. त्यासाठी वर्षभर आपण आपल्या कामामध्ये असतो, परंतु हे 15 दिवस हे राखून ठेवलेले आहेत. त्यामुळे या 15 दिवसात आपल्या पितरांचं स्मरण करावं आणि त्यांच्याप्रती आपल्या सद्भावना व्यक्त कराव्यात, अशी आपली सनातन धर्माची संस्कृती सांगते. आणि अजून एक मोठा गैरसमज किंवा अंधश्रद्धा अशी आहे की या 15 दिवसामध्ये कुठल्याही गोष्टीची खरेदी करू नये, कुठल्याही शुभ गोष्टी करू नयेत. तर हे चुकीचं आहे, हा गैरसमज आहे, ही अंधश्रद्धा आहे. हे 15 दिवस आपण आपल्या पितरांसाठी राखून ठेवलेले आहेत. आपण जर मला विचाराल तरी माझं मत असं सांगेल की ह्या 15 दिवसामध्ये आपल्या सगळ्यांची भावना ही असते की आपले पितर जे आहेत ते आपल्या भूतलावर आपल्या आसपास असतात आणि त्यांच्या साक्षीने आपण त्यांच्यासाठी स्मरण करतो आणि पूजन करतो. मग का नको त्यांच्या साक्षीने आपण शुभ कार्य करायला. शुभ कार्याचा अर्थ असा की काही नवीन वस्तू घेणे, कुठल्या गोष्टीची बोलणी करणे किंवा काही प्रारंभ करणे, हे त्यांच्या आशीर्वादाचंच फल आहे जे आहे. कारण असं आहे की त्यांनी जी काही संपत्ती दिली, त्यांनी जे काही आपल्याला संस्कार केले, त्या संस्कारांचा आपण हे आजचं जे आहे आजचं जीवन आपण जगत आहोत. त्यामुळे या ठिकाणी आपण पितरांचं स्मरण केलं पाहिजे आणि त्यांच्या साक्षीने काहीही गोष्टी करा, नक्कीच ते आपल्याला आशीर्वाद देतील आणि पितृऋणातून मुक्त व्हायला, पितृदोष हा कमी व्हायला हे फार सोपे उपाय आहेत. यामध्ये आता आपण पुढे पितृअष्टक आहे ते आपल्याला आपल्या चॅनलवर बघायला मिळेलच, तरीसुद्धा आपण त्याचा एक पाठ करू. हे जर रोज केलं 15 दिवसामध्ये पितृपक्षामध्ये रोज दक्षिणेकडे तोंड करून पितृअष्टकाचा पाठ करावा, त्याने नक्कीच काही ना काहीतरी आपल्याला फायदा होईल आणि आपले कामं मार्गी लागतील अशी आशा आहे. त्याच्यामध्ये कुठेही नुकसान काहीच होणार नाही. म्हणजे तुम्ही असं म्हणाला आम्ही केलं आणि आम्हाला काही झालं नाही, तर शेवटी हा प्रत्येकाचा प्रारब्धाचा भाग आहे. परंतु आपल्याला आपल्या पितृऋणातनं मुक्त होण्यासाठी हा सोपा मार्ग आहे, दिलेला आहे, आपल्या शास्त्रात दिलेला आहे, तो आपण अवलंबला तर काहीच हरकत नाही. तर आपण पितृअष्टक म्हणू. ओम माता पितृदेवताभ्यो नमः. अथ पितृअष्टकः. जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना. कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडून करहे विनंती तयांना, अग्नि वरुण वायू आदी देवतांना. सदा सहाय्य देवोनि उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसुरुद्र आदित्य स्वरूपी पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शताधिकुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वान्ने आवडीने बनवून नाना. सदा तृप्ती हो जोडीकरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजोनी तिला यवाने, विप्रास देऊनी दक्षिणा त्वरेने. आशिष द्या हो द्या आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना. गोड मानून घ्यावे सेवाव्रतांना, नमस्कार साष्टांग या पूर्वजांना. तससी पितृदेवतार्पणमस्तु.
अशा रीतीने आपण पितृ अष्टकाचा आत्ता आपण पाठ केला. हे सोपं आहे, मूळ संस्कृतमधलं आहे, त्याचा अनुवाद हा ओवीबद्ध आपल्या बोलीभाषेमध्ये केलेला आहे. त्याचा अर्थ आपल्याला वाचता वाचताच लगेच समजतो. तर असे पितृअष्टक आहे ज्याचा आपण जर रोज पाठ केला पितृपक्षामध्ये, पितृपंधरवड्यामध्ये, तर त्याचं नक्कीच आपल्याला फलित मिळेल अशी आपण ईश्वराच्या चरणी प्रार्थना करू. आणि या 15 दिवसामध्ये आपण गुरुजींना बोलवून किंवा आपल्या घरी आपण जे काही आपल्या पितरांप्रित्यर्थ जे काही पूजा अर्चना करतो, स्मरण करतो, ते नक्कीच त्यांना मिळतं. ही आपली सनातन धर्माची शाश्वत आहे भावना आहे, शाश्वत धर्म आहे आपला. त्यामुळे त्यामध्ये सगळीकडे सनातन धर्मामध्ये ग्रंथामध्ये या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे. आणि या 15 दिवसामध्ये आपण जी काही भावना, जी काही प्रार्थना, जी काही स्मरण करतो त्यावेळेला आपल्या पितृलोकातील वसु, रुद्र आणि आदित्य या 3 देवता आहेत पितृपक्षाच्या, ज्यांच्या प्रित्यर्थ आपण हे तर्पण म्हणा किंवा दान म्हणा या गोष्टी करतो. या 2-3 गोष्टी आहेत. आमश्राद्ध म्हणतात. आमश्राद्ध म्हणजे एखाद्या ब्राह्मणाला घरी बोलवणे आणि संकल्प करून त्यांना शिधादान देणे, याला आमश्राद्ध म्हणतात. हिरण्यश्राद्ध म्हणजे शिधादाना प्रित्यर्थ काहीतरी दक्षिणा, काही पैसे, ठराविक एक रक्कम ही ब्राह्मणाला देणे आणि त्यांचं पूजन करणे, याला हिरण्यश्राद्ध म्हणतात. असे वेगवेगळे श्राद्धाचे प्रकार आहेत. तरी जे श्रद्धेने करू ते श्राद्ध आहे आणि असे वेगवेगळ्या प्रकारात आहे. तरी आपण आपापल्या परीने आपापल्या जी काही परिस्थिती आहे, परिस्थिती याचा अर्थ असा आहे की आपल्याला आता आजकालचं कलियुग आहे, कलियुगामध्ये धावतं युग आहे, प्रत्येकाला जमतं असं सांगता येत नाही. तरीसुद्धा आपल्या पितरांच्या प्रती एक दिवस नक्कीच काढावा आणि त्या दिवशी पितरांचं स्मरण करावं, पितरांचं पूजन करावं, यासाठी आपण ही थोडक्यात माहिती दिली आहे. तर आपल्याला आजचा भाग जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या कमेंट लिहा, म्हणजे आम्हालासुद्धा समजेल की आमच्यामध्ये आम्ही सांगतो त्यात काही कमी राहतं आहे किंवा अजून काही सुधारणा केली पाहिजे. तसेच सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल हा आयकॉन दाबा, म्हणजे पुढे ज्या काही नवीन नवीन आपल्या याच्यामध्ये एपिसोड येतील, आपल्या चॅनलवर ज्या काही नवीन गोष्टी येतील त्या आपल्याला लगेच समजतील. धन्यवाद. आजची सेवा ही भगवंताच्या चरणी अर्पण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु. नमस्कार. लवकरच पुन्हा भेटू.